तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्याच न्यू एका व्हिडिओमध्ये. तर आपण असं ठरवलं की आजपासून असं ब्लॉगिंग वगैरे वगैरे स्टार्ट करणार आहोत आपण. आणि ॲक्च्युली आमचं काम म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तर याची ओळख करून देतो. हा आपला मित्र संजू पिकले आहे, आमच्याच गावातला आहे. आणि एक साथ आणि पलीकडे बघू शकता ते भुजंग आहे, ते पण आपला पार्टनरच आहे. आम्ही सगळे मिळून काम करता. आज आपलं CCTVचं दुकान आहे, आपलं नाही तर मालकाचं आहे आपल्या, आणि आम्ही सगळे मिळून काम करता. पहिली गोष्ट म्हणायला गेलं तर आजपासून आम्ही व्हिडिओ काढण्यास स्टार्ट केलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला आमच्या चॅनलवर फक्त तुम्हाला काम कसं करता आम्ही CCTVचं, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्हाला पण समजून सांगण्याचा प्रयत्न करेल आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या जाईल. तर आजपासून स्टार्ट करतोय आम्ही, तर आम्हाला सपोर्ट करा. भेटूत आपण साईटवर चाललेलो आहोत. आता आपलं सामान काढत आहे भुजंग. तर भुजंग एकदा हाय कर बडा आपल्या पब्लिकला. हां, तर भुजंगने हाय केलेला आहे. तोपर्यंत आपण सामान काढून आणि लगेच साईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथलं पण दाखवतो. तोपर्यंतसाठी
नमस्कार पब्लिक, तर सामान काढलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तो एकदम असं
ही आपला डोम बुलेट कॅमेरा, ती dome PVC box, cable, DVR, BNC, mouse, HDMI cable, hard disk आणि SMPS. तर एवढं सामान काढलेलं आहे.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
तो गाइस देख सकते हो आप लोग, इतना भारी जंगल है इधर, ऊपर जाना पड़ रहा है. इधर 10 मंजिल को कैमरे बिठाने का है. तो अपने भाई को पूछते हैं कैसा लग रहा है भाई को अपने. तो भाई बता, भाई घाटी गाड़ी भुरभुर कर रही है, सब खटरा खुटरा गिर गए थे हम इधर. गाइस क्या बोलूं मैं अभी, हमारा अभी क्या बोलूं भाई गाड़ी. गाइस तुम जब भी करो थोड़ा संभल के करो गाइस, गाड़ी गिर गई थी. अभी ऐसा रास्ता देखो, ये सब ये पूरा गाड़ी गिर गई गाइस, क्या बोलूं मैं अभी, पहले दिन ही ऐसा हो रहा है तो अभी देखो बहुत ऊपर जाने का है। वो सिंगल सिंगल था इसलिए निकल गया वो। जो हमारा मतलब जो साहूकार था इधर जो बिठाने को बोला था कैमरे, वो निकल गया इधर से। <laughs> मतलब वो सिंगल था इसलिए निकल गया। भाई हम दोनों थे इसलिए हमारे साथ सामान बहुत था और हमारी गाड़ी भी थोड़ी लोड लेती है, मतलब डिस्कोर है हमारी गाड़ी। क्या बोलूँ मैं अभी, भाई तो हमारा हंस रहा है। भाई क्या बोलना चाहेगा इस पर?
मैं कुछ नहीं बोलना चाहूँगा, गाड़ी गिर गई अभी।
हाँ।
आप बताएंगे, फिलहाल अपन काम करने जाएंगे। चलो।
अभी भाई अपना क्या मतलब काम करने को बोल रहा है। मैं तो क्या बोलूँ मैं अभी, अभी रास्ता ही ऐसा है तो आप बोलूँ क्या?
रास्ता दिखा, रास्ता दिखा, रास्ता दिखा.
फिर रास्ता तो दिखाया मैंने अभी, तो भाई ऊपर से आ रहे हैं, ऊपर गाड़ी लगा के। ये देखते हैं आगे ऊपर क्या है क्या है कैसा नहीं, आपको दिखाते हैं अभी। तर आता पुढं जायचं आपल्याला. भाऊ आपला लगेच गाडी घेऊन गेला. गाडी पडली होती थोडी, म्हणजे कसं स्लिप मारली होती गाडी, कारण इथं मुरुम वगैरे आहे.
डोंगराचा रस्ता आपल्याला
मुरुम म्हणजे समजते तुम्हाला थोडंसं ते काय विषय आहे थोडा. बघूयात आपण, थोडं जंगल टाईप आहे गाईज, बघू आपण पुढं जाऊन वगैरे बघू. आपल्याला काय नाही, 1-1.5 घंट्याचं काम आहे, बट इथून जाणं महत्वाचं आहे गाईज. चला बघूया. गाड़ी ऊपर नहीं जा रही गाइस, क्या बोलूं मैं अभी इस पर. मैं सीढ़ी लेके जा रहा हूँ, ये हमारी ऊपर नीचे होने वाली सीढ़ी है. अभी जाता हूँ ऊपर सीधा सीधा. भाई आता है अपना, आने दो उसको. उसको देखो थोड़ा, अभी मैं क्या बोलूँ, मैं सीढ़ी लेके जा रहा हूँ गाइस. अभी हमारे मालिक को टाइम लगता है गाइस. हमारे मालिक बोलता है की एवढी वेळ झालं तुम्ही कुठं काय गेले. आम्हाला माहीत आहे गाईज काय रस्ता आहे, काय कंडिशन आहे इथली. मालकाला थोडीच माहीत इथलं. एवढं वरी चढायचं आणि रस्ता पण बघू शकता, एवढे धोंडे आहेत ना, अरे बाप, गाडी पण वरी यायला तयार होत नाही. आम्ही कसं जावं गाईज, एवढा दम लागला ना भाई, अरे बाप. कम से कम 20 ते 30 किलो असेल शिडी कम से कम. एवढं घेऊन वरी चालू मी काय म्हणू आता. पहिलाच फर्स्ट टाइम म्हणजे. हां, इकडं मंदिर दिसत आहे, इकडं बघू शकता वरी. दिसत नसेल वरी. आपण जाऊयात वरी, बघू काय विषय आहे काय नाही.
आता हे मंदिर आहे, आपल्याला इथं काम करायचं आहे. आणि हे मालक आहेत आपले, म्हणजे मालक नाही समजा, हे सेवकरी आहेत हे. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला कॅमेरे वगैरे बसवायला, त्यामुळे इथं आलेलो होतो आपण. आणि हे सगळं सांगणार आपल्याला कुठं बसवायचं काय नाही वगैरे. आपण इथं आलेलो आहोत. भाऊ आपला आज गाडी गाडी घेऊनच येत आहे. मी पोहोचलेलो आहे इथं. आपण जे आहेत आपले, म्हणजे इथं ज्यांनी कॅमेरे बसवायला सांगितलंय आपल्याला, त्यांच्यासोबत थोडं चर्चा करूया.
समोर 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 मंदिर आहे समोर.
कारण एवढ्या वरती आपल्याला कॅमेरे बसवायचे आहेत म्हणल्यानंतर काहीतरी कारण असेल, त्याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात यांच्याबद्दल. हे गावातलेच सहकारी आहेत आणि म्हणजे मंदिरामध्ये रोज येतात ते, त्यांचं रोज येणं जाणं असतं. त्यांच्याबद्दल थोडं आपण जाणून घेऊ. तर बोला तुम्ही.
इथं हे दत्त मंदिर आहे. हे 250 ते 300 वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे.
हां.
आणि हे अगोदर माळावर जे माळ होता तिथं पाण्याची व्यवस्था नव्हती, लाईटची व्यवस्था नव्हती.
हां. अच्छा.
लाईटची व्यवस्था 13 वर्षापूर्वी आली.
अच्छा.
13 वर्षाच्या अगोदर इथं पाणी नव्हतं.
हां.
13 वर्षापूर्वी आली. इथं एक महिना जो मार्गशीर्ष महिना लागायला दसपट्ट्यानंतर एक महिना रोज सकाळी सकाळी 4 वाजता इथे पब्लिक येते दिव्याचा.
अच्छा. अच्छा.
आणि याला संध्याकाळ सगळं 6 वाजता आरती होते रोज. एक महिना अन्नदान असते.
अच्छा. अच्छा.
या ह्याच्यामध्ये इथं कॅमेरा लावायची व्यवस्था नाही. इथं काही वस्तू गेल्या चोरीला जात आहे.
अच्छा. अच्छा.
आणि इथं कोणी येत नसल्यामुळं वेगवेगळे अवैध धंदे इथे चालू व्हायला.
हां, हां.
त्याच्यामुळे इथे कॅमेरा लावायला लागला.
अच्छा, अच्छा.
आणि एवढं जागृत मंदिर आहे की इथं कोणी आल्यावर त्याची इच्छा पूर्ण झालं नाही असं कधी झालं नाही.
हां. हां. अच्छा, अच्छा. धन्यवाद तुमचं धन्यवाद, कारण एवढीबद्दल माहिती सांगितल्या तुम्ही. आणि याचं कारण म्हणजे जे गोष्टी आपल्याला इथं जे काही काही नवीन नवीन गोष्टी आणतात ते काही चोरीला जात आहेत. त्यामुळं कुठल्याही धर्मस्थान किंवा कुठल्याही देवस्थानची चोरी करू नये माणसाने, कारण चोरी केल्याने जास्त दिवस माणूस जगत नाही. त्यामुळे व्यवस्थित जगा सगळ्यांनी. देख सकते हो गाइस, भाई अपना आने के बाद ही सो गया है, क्योंकि थोड़ा थक चुका था वो. मैं खाना खाने वाला हूँ अभी. 4 बजे चुके हैं, 4 बज चुके हैं. ये देखो, इधर सो गया है.